नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संभाजी भिडेंना कुत्रं चावल्यावर पालिका अॅक्शन मोडवर. सांगली महापालिकेकडून शहरात कुत्रे पकडण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. संभाजी भिडे यांना कुत्रा चावल्यानंतर महापालिका प्रशासन आता खडबडून जागं झालेलं असलेलं बघायला मिळतंय. संभाजी भिडे यांना सांगली शहरातील माळी गल्लीत कुत्रा चावल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर आता प्रशासन ॲक्शन मोडवर आलं असून शहरातील भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी डॉगव्हॅन फिरत असल्याचं बघायला मिळतंय. सांगली शहरातल्या माळी गल्लीमध्ये काल रात्री संभाजी भिडे यांना एका कुत्र्यानं चावा घेतला. अचानक कुत्र्यानं हल्ला केल्यानं भिडे गुरुजींच्या डाव्या पायाला दुखापत झाली आहे. या घटनेनंतर सकाळी आज महापालिका प्रशासनाला जाग आली आहे. त्यानंतर आता संपूर्ण शहरात भत्रे भटके कुत्रे पकडण्याची मोहीम राबवली जाते. यापूर्वी अनेक सामान्य नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. मात्र तरीही महापालिकेनं कोणतीही कारवाई इतके दिवस केलेली नव्हती. मात्र संभाजी भिडे यांना कुत्रा चावला घेतल्यावर जेवढ्या तत्परतेनं पालिका प्रशासन कुत्र्यांना पकडत आहे, त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.